Niradevgharच्या पाण्यासंदर्भात तुम्ही काल शिंगोर्णी ते सुळेवाडी रात्री मुक्काम केला आणि आज पठाणवस्ती इथे पोहोचलाय. खरं तर हा एकवीस बावीस किलोमीटरचा प्रवास तुम्ही अं, नवरा बायकोने खरं तर चालू अं, चालत केला. या niradevgharच्या दुष्काळी बावीस गावातील पट्ट्यासाठी तुम्ही हा चालत संघर्ष केला. रात्री तुम्ही खरं तर तिथं सुळेवाडीला मुक्काम केला. काय वाटलं एवढा प्रवास खरं करू वाटला का हा प्रवास?
नाही, नक्कीच एक आस आहे या niradevgharच्या पाणी या दुष्काळी गावामध्ये. गेले अनेक वर्ष अनेक दिवस इथली दुष्काळी जनता पायपीट करते, डोंगरदऱ्या रोज रोजचा हा त्यांचा त्रास. आपणही चालून बघावं की या लोकांचं दुःख काय आहे, दैन्य काय आहे. आणि आमदार झाल्यानंतर हे काम करणं हे माझ्या डोळ्यासमोरचं एक चित्र होतं. आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये गेल्या सहा महिन्यामधली सरकारची हालचाल पाहिल्यानंतर मला असं वाटलं की या अजूनही पुन्हा पाच पंचवीस वर्ष, दहा वर्ष, वीस वर्ष आणि हा वेळ एक दिवस सुद्धा वाया जाऊ देणं ही आमदार म्हणून <clears throat> ती माझी जबाबदारी आहे आणि माझं ते कर्तव्य आहे. आणि म्हणून हे चालणं काही इतकं त्रासदायक तर आहे, पण इतकं काय हे नाही. हे ठीक आहे, या जनतेसाठी आपण चालू.
कालपासून लोकांचा कसा प्रतिसाद मिळतोय आपल्याला या niradevgharच्या पाणी प्रश्नावर आपण हा लढा उभा केलेला आहे?
नाही, नक्कीच ही दुष्काळी गाव आहेत. चाळीस पन्नास टक्के इथला तरुण हा शहरामध्ये विखुरलेला आहे. अनेक ठिकाणी आजोबा पंजोबापासून लोकांनी गाव सोडून गेलेले आहेत. तिथं जगण्यासाठी साधन नाही, जमिनीमधून तेवढ्या अपेक्षित उत्पन्न मिळत नाही, अपेक्षित कुटुंब चालवण्यासाठी जे लागणाऱ्या कौटुंबिक जीवनावश्यक गरजा आहेत त्या पूर्ण होत नाहीत, मुलांचे शिक्षण देता येत नाही आणि त्यामुळं या दुष्काळी भागातील बरीचशी मंडळी शहरामध्ये आहेत, पण जे आहेत ते बरोबर आहेत आणि त्यांचा प्रतिसाद खूप छान चांगला.
खरं तर गेल्या अनेक पिढ्यांनी या दुष्काळी पट्ट्यातील अं, बघितलं का दुष्काळ, मग दुःख बघितलं, दारिद्र्य बघितलं, त्यांच्या व्यथा वेदना त्यांनी म्हणजे त्यांनी कधी कुणा समोर शेअर सुद्धा केले नाही. परंतु या तालुक्याचे तुम्ही भूमिपुत्र आमदार झाला आणि हा niradevgharचा तुम्ही विषय अं, तडीस नेण्यासाठी घेतलेला आहे. खरं तर या बावीस गावातला जो शेतकरी आहे, शेतमजूर आहे, कष्टकरी आहे, तुमच्या ह्या पदयात्रेमुळे त्यांच्या त्यांच्या आशा पल्लवित झालेल्या आहेत. खरंच आता जानकर साहेब चालायला लागले, हे शिंगोर्णी ते शिंगणापूर पर्यंत चालणार आहेत का शिंगणापूर ते मंत्रालयाला धाड घालणार, अशा अपेक्षा त्यांना वाटते की आता खरंच जानकर साहेबांनी एकदा ठरवलं का ते करूनच दाखवतात. मग या त्यांच्या या शेतकऱ्यांच्या शेतमजुरांच्या जे डोळ्यातनं येणारं पाणी आहे ते पाणी त्यांच्या शेतात फिरणार का?
नाही, नक्कीच डोळ्यातलं येणारं पाणी नाही, पण <clears throat> या देवधरच्या धरणातलं पाणी ते त्यांच्या शहरामध्ये नक्की करणार. मनामध्ये घेतलं तर मांझी सारखा माणूस एक डोंगर फोडून रस्ता करू शकतो, आयुष्यातली तीस वर्ष घालवू शकतो. तुम्ही मनामध्ये आणली तर कोणतीही गोष्ट अशक्य होत नाही, असं माझा स्वतःचा मला अनुभव आहे. व कोणतीही असू द्या, ते ठरवलं तर ती गोष्ट ही अशक्य अशी जगामध्ये कोणतीच नाही. आणि हे तर हक्काचं आहे. फक्त कॅनॉलच्या पाईप टाकायच्या, कॅनॉल बी काढायचं नाही, आता फक्त पाईपलाईन करायची आहे. आणि इथला शेतकरी सुद्धा रोज दहा पाच किलोमीटर पाईपलाईन करतो, आपल्याला साठ सत्तर किलोमीटर पाईपलाईन करायला काय फार मोठा विषय आहे.
आमदारांमधलं तुमच्याकडे बघतो खरं तर काही आमदारांना मीडियाच्या चमकी आणि धमकीमध्ये सारखं राहावं वाटतं आणि त्यांना मीडिया समोर सारखे वाटतं. आणि आपण आता खरं तर तिकडून वारकरी विठ्ठलाला भेटायला चालले, चालत चालले आणि तुम्ही या दुष्काळी पट्ट्यातनं शंकराकडे साकडे घालायला चालला. खरं हे थोडस विरोधाभास वाटतं, याच्याकडे कसं बघायचं?
नाही, नक्कीच ज्याची भेट म्हणजे माऊलीला पांडुरंगाची भेट, विठ्ठलाची भेट, त्याची ओढ लागलेली असते. तशी मला या niradevgharच्या पाण्याची इथे शेतकऱ्यांच्या डोळ्यामधल्या जे अश्रू मी गेले अनेक दिवस पाहतो, ती ओढ मलाही लागलेली आहे. आणि मला तिथे शंकराला महादेवाला शक्ती मागायची आहे की आमच्या हक्काचं घोंगडं इतकी वर्ष का भिजत ठेवलं आणि हे मला सोडवू दे, आणि मग आपणही सगळ्यांना घेऊन पांडुरंगाला जाऊ. पांडुरंग तर आपलाच आहे, आपण नेहमीच जातो विठ्ठलाला. आणि म्हणून आपल्याला महादेवाच्या महादेवाच्या काय त्या सागर मंथन करून महादेवाने सुद्धा विष वेगळं आणि पाणी वेगळं केलं होतं. तसं आपल्याला या लोकांचं दैन्य दारिद्र्य हटवायचं आहे आणि त्यासाठी महादेवाला शक्ती पाहिजे.
सामान्य माणसाला वाटतं की आमदार मुंबईमध्ये असतात, मंत्रालयात असतात, पंचतारांकित हॉटेलमध्ये जेवतात, स्टार हॉटेलमध्ये जेवतात आणि आमच्या माळशिरस तालुक्याचे आमदार चक्क रात्री अं, सुळेवाडीच्या दुष्काळी पट्ट्यातल्या गावात रात्री तुम्ही मुक्काम केला. तर काय सुळेवाडीकरांनी काय जेवण दिलं रात्री, कसा राहिला मुक्काम रात्री?
नाही, नक्कीच जेवण आपण रोज जेवतोच, अनेक लोकांच्या घरी जेवतो. आता जेवणाची काय तेवढं हाल काय गरीबाच्या हाती नाही, गरीब सुद्धा चांगल्या पद्धतीने खातो. पण ज्या वेळेला तिथं राहिलो त्यावेळेला त्या लोकांची तिथल्या अडचणी समजल्या, त्यांची दुःख समजली, त्यांचं राहणीमान समजलं, तिथल्या लोकांची शाळा समजली, ज्या शाळेमध्ये राहिलो त्या शाळेमधल्या व्यथा समजल्या. सकाळी उठल्यानंतर तिथला ओढा, खोलीकरण, तिथलं पाणी, सगळं म्हणजे ते चित्र आपल्याला सगळं हे गरजेचं आहे. आमदार म्हणून सुद्धा शिकणं गरजेचं आहे. पण गेली तेहतीस वर्ष मी संघर्षातलाच आहे, त्यामुळे मला हे चित्र माहिती आहे आणि माहिती आहे म्हणूनच मी निघालोय.
जानकर साहेब, खरं तुम्ही आता शेतकऱ्यांचा असूर पुसणार आहे. हा लढा तडीस नेण्याशिवाय आणि शिंगोर्णीच्या माध्यमातून पाणी खेळवल्याशिवाय तुम्ही मागे सरणार नाही असा वेढा उचलला आहे.
नक्की नक्कीच कळाला आणि ह्याच्यासाठी तर मी निघालो. शंभर दिवसामध्ये त्याचं टेंडर निघालेलं दिसेल, पूर्ण रकमेचं निघालेलं दिसेल आणि शिंगोर्णी गावापासून त्या कामाची सुरुवात होईल. आणि नाही झाले ह्याच्यामध्ये एकही दिवस मागं पुढे व्हायला लागला तर मात्र मंत्री मुख्यमंत्री यात कोंडले जातील, इतके हे आंदोलन उंचीवरती घेऊन जाईल.
गेल्या कित्येक वर्षापासून हा नीरा वाधवा तालुक्याचा पाण्याचा प्रश्न प्रलंबित आहे. अनेक आमदार झाले आणि खासदार झाले, यांनी शिंगोर्णीपासून शिंगणापूरपर्यंत पत्र्यापर्यंत कधी पायी पायी रॅली काढली नाही किंवा काय नाही. आपल्या काय भावना आहेत? पहिलीच रॅली आपण काढली आमदार.
त्यांना तालुक्यातली गावं तर माहिती पाहिजेत की कुठल्या गावात कुठं काढायची. त्यांना माहिती तर पाहिजे की गाव कुठला आहे, कुठल्या गावाला पाणी द्यायचं आणि कुठलं जातंय, कसं जातंय.
सद्य परिस्थिती बघितली आपण, फेसबुक, इंस्टाग्राम आणि सोशल मीडिया ओपन केल्यानंतर सध्या माळशिरस तालुक्यात अशी परिस्थिती आहे की नुसती जाहिरातबाजी, सोशल मीडिया आणि जाहिरातबाजी माझ्या आमदारांकडून आम्हाला दिसते.
हम्म.
त्याबद्दल काय आपलं मत आहे?
नाही, त्या त्याबद्दल मत असं जे काही कारण नाही. त्यांनी पाणी द्यावं आणि पाण्यामध्ये वाहत यावं, लोकांनी बघावं. सरकार त्यांचं, आमचा सरकार असतं तर आमच्या हाताने फाडून आम्ही ते केलं असतं. आणि ह्यांचं सरकार आहे तरी ह्यांची सुटका नाही. पाणी हे घेणार, पाणी घेण्यासाठीच मी आमदार झालोय. त्यामुळं विषय असा काय.
धन्यवाद.